नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न येतो की आत्ताच्या चालू सीझनमध्ये कोणतं पीक करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही चालू पीक कोणतं असेल तर तुम्हाला लाईव्ह प्लॉटमध्ये दाखवतोय. अर्थात या ठिकाणी आहे आपलं लालिमाचं बीट, अर्थात आपण त्याला बीट म्हणतोय. बीट लागवड या ठिकाणी सक्सेसफुल ठरणार आहे. बाजारभाव सुद्धा जवळजवळ 28 ते 30 रुपये प्रति किलो, म्हणजे 280 ते 300 रुपये प्रति 10 किलोचे बाजारभाव या ठिकाणी आजच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बघायला मिळतात. चांगल्या पद्धतीने उत्पादन देणारा माल आहे. तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी जे कमी क्षेत्र असणारे जे आपले भूधारक शेतकरी असेल, म्हणजे अल्पावधीत जे कमी क्षेत्रामध्ये असणारे जे शेतकरी आहे, जे कमी गुंठेवारी असणारे आहेत, जे कमी भागधारक शेतकरी म्हणतोय, त्यांच्यासाठी चांगला पर्याय आहे. या ठिकाणी लालिमाचं जे बीट आहे ते बीट करणं. या ठिकाणी बीट चांगल्या पद्धतीने केलं आहे, चांगल्या पद्धतीने ड्रीपवरती आहे. या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीने बघू शकता. आता व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटेसे एक दोन स्प्रे आहे, मस्तपैकी काळोखी, ग्रेनरी, दाणेदार युक्त जे खत बीट टाकल्यानंतर जे येणारी ग्रेनरी आहे चांगल्या टिकून आहे आणि चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करणारं पीकसुद्धा आहे, वजनदार आहे, एक चांगल्या पद्धतीने उत्पादनसुद्धा निघणार आहे. या ठिकाणी 8 ते 10 गुंठे क्षेत्र आहे, 2 डबे या ठिकाणी टाकलेले आहेत, चांगल्या पद्धतीमध्ये उत्पादन मिळणार आहे. तर निश्चितच हे आपल्याला या ठिकाणी बघू शकता की लालिमाचं बीट आपल्या या ठिकाणी कशा पद्धतीने फारशी ठरणार आहे. निश्चितच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. निश्चित व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. काही आपल्या प्रतिक्रिया असेल तर निश्चित आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद सर, thank you.